नमस्कार, knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. परत एकदा घेऊन आले एक खूप छान, इंटरेस्टिंग आणि कॉमन टॉपिक. चला तर मग सुरू करूया. आजचा विषय आहे की amlapitta, acidity कशामुळे होते. तसं acidity ला कधी ना कधी प्रत्येकजण सामोरं गेलेलं असतं आणि या acidity ची मूळ कारणं माहीत नसल्यामुळेच खरं तर acidity होते. तर ह्या acidity ची लक्षणं कुठली असतात, कारणं काय आहे आणि घरगुती आपण आपल्या जीवनशैलीमध्येच काही बदल केल्याने acidity कंट्रोलमध्ये येऊ शकते का, हे आज आपण बघणार आहोत. बऱ्याचदा acidity होण्यामागे सगळ्यात मोठं कारण असतं ते म्हणजे बिघडलेली जीवनशैली. अगदी आपण डिसिप्लिन नसल्यामुळे, शिस्तीत आपण वागत नसल्यामुळे आपल्याला acidity होते. म्हणजे ज्या लोकांची झोपेची वेळ, खाण्यापिण्याची वेळ ही दररोज बदलते, कुठल्याही वेळी काहीही खाल्लं जातं, कुठल्याही गोष्टींना ज्यांना नियम नाही आहेत, अशा लोकांना acidity ला लवकर सामोरं जावं लागतं आणि acidity कधीकधी खूप तीव्र स्वरूपात देखील असू शकते. आता पहिल्यांदा आपण बघूया की acidity ची लक्षणं काय आहेत, कारण जर ही लक्षणं आपण समजून घेतली ना तर तुम्हाला कळेल की तुम्हाला होणारा त्रास हा acidity शी रिलेटेड आहे की दुसऱ्या कुठल्या कारणामुळे आहे. म्हणून आधी आपण लक्षणांनी सुरुवात करूया. बऱ्याच जणांना acidity मुळे छातीत जळजळ होतं आणि करपट ढेकर येतात. स्पेशली जेवल्यानंतर तुम्हाला करपट ढेकर येतात आणि acid reflux हा तुमच्या गळ्यामध्ये येतो, म्हणजे गळ्यामध्ये तुम्हाला आंबट आणि करपट फील होतं. बऱ्याच जणांना जेवल्यावर छातीमध्ये डिस्कम्फर्ट वाटायला लागतो आणि काही काहींना जेवल्यानंतर ठसका येतो आणि हा ठसका सतत येत राहतो. म्हणजे झोपल्यावर जर तुम्ही पडलात की लगेच त्यांना ठसका येतो. अशा वेळेला कित्येकदा खोकल्याची औषधं घेऊन सुद्धा हा ठसका बरा होत नाही आणि त्यामुळे हा वारंवार लागणारा ठसका हे देखील एक acidity चं प्रमुख कारण असू शकतं. बऱ्याच जणांना करपट ढेकरा सतत येतात किंवा छातीमध्ये जळजळ होते, पोटामध्ये खूप गॅस फील होतो किंवा कॉन्स्टिपेशन आणि ब्लोटेड पोट आहे असं वाटतं, शौचाला साफ झालेली नाही हे फिलिंग सतत मनात येत राहतं. आणि म्हणूनच यातली कुठली लक्षणं जर तुम्हाला दिसत असतील तर एकदा तुम्ही डॉक्टरांना भेटून नक्कीच खात्री करून घेतली पाहिजे की ही acidity ची तर लक्षणं नाही आहेत ना. आणि जेव्हा तुम्हाला खात्री पटते की ही जी कारणं आहेत, ही जी लक्षणं आहेत ही acidity ची आहे, त्यावेळेला तुम्हाला हे समजून घेणं खूप गरजेचं आहे की तुमची जीवनशैली कुठेतरी चुकते आहे आणि जीवनशैलीमध्ये ताबडतोब आपल्याला बदल करणं गरजेचं आहे. कारण acidity आपण वेळीच रोखली नाही तर याचे खूप परिणाम गंभीर होऊ शकतात आणि विविध आजार आपल्याला पुढे जाऊन अगदी कॅन्सरसारखे आजारसुद्धा शरीरामध्ये आम्लता वाढल्यामुळे होते असं सिद्ध झालेलं आहे. म्हणून हे मोठे मोठे आजार आपल्याला होऊ नयेत यासाठी acidity आपल्याला वेळीच रोखली पाहिजे. आणि त्याचा सगळ्यात पहिला उपाय जर कुठला असेल ना तर तो जीवनशैलीत बदल करणं. आपलं कुठं चुकतंय हे व्यवस्थित नीट लक्ष देऊन ऑब्झर्व करणं आणि त्यातनं मग चेंज करणं हे गरजेचं आहे. बऱ्याचदा आपण काय करतो, जेव्हा आपल्याला acidity होते तेव्हा अँटासिड गोळ्या खातो किंवा इनो घेतो किंवा कुठली तरी गोळी खाऊन ती acidity तात्पुरती आपण दाबून टाकतो. पण हा लाईफ लॉंग पर्याय असू शकतो का, तर बिलकुल नाही.
जर तुमची जीवनशैली सतत आणि कायम अशीच राहिली तर मग acidity चा त्रास सतत तुम्हाला उद्भवणार आहे. म्हणूनच acidity चा त्रास हा परमनंटली कमी करण्यासाठी सगळ्यात आधी जीवनशैलीमध्ये तुम्हाला चेंज करणं खूप गरजेचं आहे. वारंवार गोळ्या घेण्यापेक्षा त्याचं मूळ कारण शोधणं हाच त्याच्यावर एक परमनंट उपाय आहे. जर तुम्ही गोळ्या घेत राहिल्या तर तात्पुरती ही acidity दबून राहील आणि मग परत जेव्हा उद्भवेल तेव्हा याची लक्षणं खूप गंभीर स्वरूपातील असतील, कारण तुम्ही ती तात्पुरती दाबून टाकली आहे, तुम्ही ती पूर्ण बरी केलेली नाही आहे. Acidity बरी करायची आहे तर acidity म्हणजे काय हे आधी समजणं खूप गरजेचं आहे. आता acidity याचा अर्थ आहे आम्लता किंवा आम्ल. शरीरामध्ये आम्ल असतं आपल्या पोटामध्ये आणि हे जे ॲसिड असतं हे आपण खाल्लेलं अन्न पचवण्यासाठी मदत करतं. त्यामुळे योग्य प्रमाणात असलेलं ॲसिड आपल्याला शरीरामध्ये अन्न व्यवस्थित पचायला आणि शोषायला मदत करतं. म्हणूनच हे ॲसिड व्यवस्थित आणि योग्य प्रमाणात असणं आवश्यक आहे. आता हे ॲसिड असतं कुठं? तर हे ॲसिड असतं आपल्या जठरामध्ये, आपल्या पोटामध्ये. आणि पोटामध्ये या ॲसिडची एक लेवल असते, तेवढ्या लेवलमध्ये हे जर ॲसिड असलं तर ते आपल्याला मदत करतं. पण जेव्हा ह्या ॲसिडची मात्रा खूप जास्त वाढते तेव्हा पोटामधून हे ॲसिड जे आहे हे आपल्या फूड पाईपमध्ये येतं, इसोफेगसमध्ये येतं. आणि जेव्हा हे ॲसिड इसोफेगसमध्ये येतं तेव्हा मग आपल्याला छातीमध्ये जळजळ, अगदी अस्वस्थ वाटणं हे त्रास व्हायला लागतात. आणि जेव्हा हेच ॲसिड आपल्या थ्रोटमध्ये, आपल्या गळ्यामध्ये येतं तेव्हा करपट ढेकर, घशामध्ये दुखणं हे त्रास होतात. आणि पुढे जाऊन जेव्हा हे ॲसिड तोंडामध्ये येतं तेव्हा आपल्या जिभेवरची चव जाणं, करपट आंबट चव तोंडामध्ये येणं असे त्रास व्हायला लागतात. आणि घशामध्ये आल्यामुळे जसं मी तुम्हाला आधी सांगितलं खोकला व्हायला लागतो आणि बरेच पुढचे आजार देखील मग होतात आणि आपल्याला घशामध्ये देखील अस्वस्थ वाटतं, आपला आवाज देखील कधी कधी बदलू शकतो. म्हणजेच काय, acidity होणं म्हणजे आपल्या पोटामध्ये आवश्यक प्रमाणापेक्षा ॲसिडची मात्रा, ॲसिडचं प्रमाण वाढणं आणि ॲसिडची जागा बदलणं. म्हणजे पोटामध्ये असलेलं ॲसिड आपल्या फूड पाईपमध्ये, अन्ननलिकेमध्ये येणं आणि त्याच्यानंतर घशामध्ये आणि तोंडामध्ये येणं, हे सगळं झाल्यानंतर जी काही लक्षणं आपल्या शरीरात दिसतात त्याला acidity असं म्हणतात. तर I hope आतापर्यंत तुम्हाला हे कळलं असेल की acidity म्हणजे नक्की काय. आता acidity चं आपण सगळ्यात मुख्य कारण बघणार आहोत. आपलं पोट म्हणजे आपलं जे शेप, जे जठर आहे, जे आपलं स्टमक आहे ते आणि अन्ननलिका, आपला जो फूड पाईप आहे इसोफेगस, याच्यामध्ये एक वॉल्व असते ज्याला झडप असं म्हणू शकतो किंवा स्फिंक्टर असं म्हणू शकतो. म्हणजे हे जे वॉल्व्स असतात, जसं आपलं गुदमार्गाला जशी वॉल्व असते तशा पद्धतीने इथे पण एक वॉल्व असतो. आणि हा वॉल्व कसा काम करतो, तर हा वॉल्व एकतर्फी काम करतो. म्हणजे फूड पाईपमधलं अन्न जठरामध्ये, आपल्या पोटामध्ये सोडण्यासाठी हा वॉल्व ओपन होत असतो आणि अन्न आपल्या पोटामध्ये येतो. ही जी वॉल्व आहे हे जेव्हा उलट दिशेने कार्य करतं, हे स्फिंक्टर जेव्हा उलट दिशेने कार्य करतं, म्हणजे पोटातलं ॲसिड जेव्हा फूड पाईपमध्ये येऊ शकतं, जे की नाही आलं पाहिजे, या वॉलचं, या झडपेचं कार्य जेव्हा बिघडतं त्यावेळेला देखील आपल्याला acidity होते. तर हे देखील एक प्रमुख कारण आहे स्फिंक्टर व्यवस्थित काम न करणं. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल या झडपेचं कार्य कसं काय बिघडतं? या स्फिंक्टरचं कार्य मुख्यत्वे करून बिघडण्याचं एक प्रमुख कारण आहे ते म्हणजे खूप जास्त खाणं. जेव्हा तुम्ही एका डब्यामध्ये खूप जास्त पदार्थ भरता त्यावेळेला त्या डब्याचं झाकण जसं बंद होऊ शकत नाही आणि त्या डब्यामधून तो पदार्थ बाहेर सांडतो, त्याच पद्धतीने जेव्हा तुम्ही खूप जास्त खाण्याची सवय तुम्हाला लावून घेता ना त्यावेळेला हे स्फिंक्टर व्यवस्थित कार्य करत नाही आणि या स्फिंक्टरचं कार्य बिघडल्यामुळे पोटातील जो डायजेस्टिव्ह ज्यूस आहे तो वर इसोफेगसमध्ये अन्ननलिकेमध्ये येतो, पर्यायाने घशात आणि तोंडात येतो आणि मग तुम्हाला acidity चे भयंकर त्रास होतात. त्यामुळे acidity चा सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला उपाय जर कुठला असेल तो म्हणजे खूप जास्त वारंवार न खाणं. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं पोट जितक्या अन्नाने पूर्ण भरतं त्याच्या हाफ किंवा 3/4 अन्न तुम्ही खाऊ शकता. थोडीशी जागा ही पचनासाठी मोकळी ठेवायची आहे. कारण तुम्ही ऑब्झर्व केलं का, मिक्सरमध्ये पण जेव्हा तुम्ही पूर्ण मिक्सर भरता तेव्हा ते व्यवस्थित कार्य करत नाही. म्हणूनच तुम्हाला भुकेपेक्षा थोडंसं कमीच खायचं आहे, अगदी पोट तुडुंब भरून तुम्हाला जेवायचं नाहीये. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे हलकं आणि थोडंसं खायचं आहे, खूप जास्त खायचं नाही आहे. कमी म्हणजे इतकंही कमी नाही खायचं की मग तुम्हाला खूप जास्त पोटामध्ये तडस लागू शकते किंवा तुम्हाला भूक तुमची पूर्ण होत नाही आहे. इतकं खायचं ज्याने तुमची भूकही भागेल आणि ओव्हर इटिंग तुमच्याकडून होणार नाही. थोडं कमी गेलं तर भूक लागल्यावर परत एकदा तुम्ही थोडंसं जेवू शकता. आता दुसरा आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे बऱ्याच जणांना खाल्ल्यानंतर लगेच झोपायची सवय असते. तर खाल्ल्यानंतर लगेच झोपू नये, कारण जर तुम्ही खाल्ल्यानंतर झोपलात तर ही झडप पुन्हा एकदा उघडण्याची शक्यता आहे आणि पोटातलं अन्न तुमचं अन्ननलिकेमध्ये येण्याची शक्यता आहे. तसंच आयुर्वेदाने आणि योगशास्त्राने देखील सांगितलेलं आहे की खाण्यामध्ये आणि झोपण्यामध्ये हे 2 तासांचं अंतर असलं पाहिजे. तसेच अजून एक उपाय म्हणजे जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा डाव्या कुशीवर झोपा, उजव्या कुशीवर तुम्ही झोपू नका. म्हणूनच जेवल्या जेवल्या झोपायचं नाही. झोपायची देखील एक योग्य पद्धत आहे. तर कसं झोपावं याचा एक स्पेशली खूप छान व्हिडिओ चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही नक्की बघा. तर आता acidity वाल्यांनी किंवा acidity ज्यांना सतत होते अशांनी लगेच झोपायचं नाही. आता ज्या माझ्या गृहिणी आहेत ना, ज्या घरी असतात त्यांना सवय असते जेवल्यानंतर सुस्ती येते आणि जेवल्यानंतर झोप लागते. म्हणूनच दुपारी जेवल्यानंतर लगेच झोपायची जर सवय तुम्हाला असेल ना तर ही ताबडतोब बंद करा. त्याचप्रमाणे रात्री जेवल्यानंतर देखील सोफ्यावर बसून TV बघत जेवायचं आणि लगेच मग पुन्हा ताट ठेवून परत सोफ्यावर बसायचं, हे देखील कमी करा. तर हे कमी करून तुम्ही थोडंसं चालू शकता, शतपावली करू शकता. हा एक चेंज तुमच्या जीवनशैलीमध्ये तुम्ही आणू शकता. म्हणजे दिवसा झोपायचं नाही आणि रात्री जेवल्यानंतर शतपावली करायची आणि जेवल्यानंतर 2 तासांनी झोपायचा प्रयत्न करा. लगेच बेडवर जाऊन आडवं पडायचं नाही. आणि तुम्हाला कळलंय, जेवल्यानंतर तुम्ही जर आडवं पडलात तर ही स्फिंक्टर, ही वॉल, ही झडप व्यवस्थित कार्य करणार नाही आणि पोटातला ज्यूस हा वर फूड पाईपमध्ये येऊ शकतो. तसंच जेवल्यानंतर लगेचच वाकू नका किंवा जेवल्यानंतर लगेचच खूप सारा एक्सरसाइज देखील करू नका. आता 10व्या उपायामधला पुढचा म्हणजे चौथा उपाय मी तुम्हाला सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही झोपता, रात्री झोपता किंवा दिवसाही कधी झोपलात तर झोपताना थोडंसं टिल्टेड झोपायचं. म्हणजे 2 उशा घ्यायच्या, या दोन्ही उशा एकावर एक बिलकुल सेम न ठेवता एक उशी अशी आणि एक उशी अशी ठेवून थोडासा टिल्ट निर्माण करून असं टिल्टेड झोपायचं आहे. याच्यामुळे काय होईल, गुरुत्वाकर्षणामुळे तुमचं ॲसिड जे आहे ते आतमध्ये पोटामध्ये राहील आणि acid reflux वर येण्याचा जो त्रास तुम्हाला होतो तो होणार नाही. तसेच 2 उशा एकावर एक सलग न ठेवता टिल्टेड ठेवल्यामुळे तुमची मान देखील दुखणार नाही आणि व्यवस्थित तुम्हाला झोप देखील येईल. म्हणूनच तुम्हाला कसं झोपायचं आहे तर थोडंसं टिल्टेड उशा, 2 उशा अशा टिल्टेड ठेवून तुम्हाला 6 ते 8 इंच डोकं वर होईल, थोडंसं मान वर होईल अशा पद्धतीने तुम्हाला झोपायचं आहे. म्हणजे acid reflux त्रास तुम्हाला होणार नाही. जर तुम्हाला अशा उशा कम्फर्टेबल नसतील तर हल्ली अशा गाद्या मिळतात ज्या कमरेपासून वर तुम्ही थोड्याशा टिल्ट करू शकता. acidity चा सिव्हिअर त्रास असेल तर डॉक्टरांना पैसे देण्यापेक्षा अशा गाद्यांमध्ये इन्व्हेस्ट करणं तुमच्यासाठी कधीही योग्य आहे. आता आपण लाईफस्टाईलमधला पुढचा महत्त्वाचा मुद्दा बघूया, ते म्हणजे धूम्रपान किंवा मद्यपान. तुम्ही जर धूम्रपान किंवा मद्यपान करत असाल तर याच्यामुळे तुमची जी झडप आहे ती व्यवस्थित काम करणार नाही आणि ही झडप बिघडल्यामुळे मग तुम्हाला acidity चा त्रास होऊ शकतो. स्मोकिंग केल्यामुळे किंवा कुठल्याही प्रकारच्या तंबाखूच्या सेवनामुळे तुमच्या या झडपेचं कार्य बिघडू शकतं, कारण तंबाखूमधलं निकोटीन हे तुमच्या झडपेचं कार्य बिघडवण्यासाठी मदत करतं. म्हणूनच धूम्रपान, तंबाखू, मद्यपान या गोष्टींमुळे पुढे जाऊन तुम्हाला acidity चा त्रास होऊ शकतो आणि म्हणूनच या व्यसनांपासून जेवढं दूर राहता येईल तेवढं दूर राहा. आता पुढचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे रागावर कंट्रोल ठेवणं आणि टेन्शन कमी घेणं. जे लोक खूप टेन्शन घेतात आणि ताबडतोब राग करतात, असंही म्हटलं जातं की त्याचं पित्त उसळलंय, पित्त खवळलंय. ही म्हण जी आहे ना ती तितकीच समर्पक आहे. असं सिद्ध झालंय की रागामुळे, टेन्शनमुळे शरीरामधल्या हॉर्मोन्सचं कार्य व्यवस्थित होत नाही आणि याच्यामुळे शरीरामध्ये आम्लता वाढते, acidity वाढते. म्हणूनच पित्त होऊ नये किंवा वारंवार पित्त होत असेल तर रागावर कंट्रोल ठेवणं आणि टेन्शन न घेणं, कमी ताणतणाव घेणं, स्ट्रेस फ्री जीवनशैली अंगीकारणं खूप महत्त्वाचं आहे.
रागावर कंट्रोल ठेवण्यासाठी तुम्ही योगा, मेडिटेशन या गोष्टीसुद्धा अंगीकारू शकता, जीवनशैलीमध्ये आणू शकता. पर्यायाने तुमची acidity कमी होईल आणि acidity चा त्रास तुम्हाला खूप जास्त जाणवणार नाही. आता आपण सातवा पर्याय बघूया. सातवा जीवनशैलीतला बदल काय करायचा आहे. सैलसर सुती कपडे घालायचे. जेव्हा तुम्ही खूप जास्त घट्ट कपडे घालता, घट्ट जीन्स, ब्लाऊज अगदी घट्ट घालता, त्यावेळेला या झडपेवर म्हणजे हा जो स्फिंक्टर आहे तुमच्या फूड पाईप आणि तुमच्या जठराला, पोटाला जोडणारा, याच्यावर प्रेशर येतं आणि त्याचं कार्य बिघडतं. म्हणूनच सैलसर सुती कपडे घाला, खूप घट्ट जीन्स, अगदी साडी घालत असाल तर परकर अगदी कसून बांधणं किंवा ब्लाऊजची बटणं खूप टाईट असणं या गोष्टी थोड्याशा कमी करा आणि थोडे सैलसर कपडे घाला. याच्यामुळे देखील तुम्हाला acidity चा त्रास होणार नाही आणि त्रास असेल तर तो कमी व्हायला मदत होईल. पुढचा जीवनशैलीमधला फार महत्त्वाचा बदल आहे आणि बऱ्याच जणांना ही सवय असते, ती म्हणजे अनावश्यक औषधं खाणं. बरेच जण, बऱ्याच जणी अगदी थोडं थोडं दुखलं तरी लगेच मेडिकलमध्ये जाऊन औषधं ओव्हर the counter जाऊन घेतात. तर या पेन किलर्समुळे, अनावश्यक औषधांमुळे याची तुम्हाला सवय लागते आणि कालांतराने acidity चा त्रास होतो. अगदी पोटामध्ये अल्सर देखील होऊ शकतो. तसेच मेनोपॉज जवळ आलेला असताना म्हणजे पेरीमेनोपॉज काळामध्ये आणि मेनोपॉज नंतर देखील इस्ट्रोजनची लेवल जेव्हा कमी होते आणि काही हॉर्मोन्सची औषधं डॉक्टर आपल्याला प्रिस्क्राईब करतात, तर अशी औषधं वारंवार घेतल्याने देखील आपल्याला acidity चा त्रास होतो. त्याचप्रमाणे काही औषधं जसं की डिप्रेशनवरची खूप सारी औषधं ज्याला की अँटीडिप्रेसंट म्हणतात, अशी औषधं जेव्हा आपण घेतो तर यामुळे देखील आपल्याला acidity चा त्रास होऊ शकतो. म्हणून तुम्ही जर रेग्युलरली काही औषधं घेत असाल, काही पंप ओढत असाल, तर अशा वेळेला तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारू शकता की या औषधांमुळे याचा साईड इफेक्ट म्हणून तर मला acidity चा त्रास होत नाही आहे ना, आणि मग याला दुसरा काही पर्याय आहे का. म्हणूनच औषधांची सवय न लावणं आणि नैसर्गिकदृष्ट्या तुमचा कुठलाही आजार बरा करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. अगदी कुठलाही पर्याय नसेल तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच औषधं घेणं गरजेचं आहे. ओव्हर the counter स्वतःच्या मनाने, स्वतःच्या डोक्याने औषधं घेणं टाळा, कारण याच्यामुळे किडनी खराब होण्याचे देखील चान्सेस असतातच. पुढचा तितकाच महत्त्वाचा उपाय म्हणजे वजन नियंत्रणात ठेवणं. आता हा सेकंड लास्ट उपाय आहे, नववा उपाय. हा खूप महत्त्वाचा आहे बरं का, कारण जेव्हा आपल्या अंगावर, पोटावर खूप चरबी असते त्यावेळेला आपल्या स्फिंक्टरवर ही जी वॉल असते याच्यावर आपला दाब येतो आणि मग पोटातले गॅस्ट्रिक ज्युसेस वरती फूड पाईपमध्ये येण्याची शक्यता असते. म्हणूनच ज्यांचं वजन खूप जास्त आहे त्यांना करपट ढेकर खूप येतात, अगदी काहीही खाल्लं तरी ढेकर येतात, छातीमध्ये जळजळ होतं. म्हणून हे टाळण्यासाठी, तुमची acidity कमी होण्यासाठी वजन नियंत्रणात असणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता दहावा अतिशय महत्त्वाचा आणि डायरेक्टली acidity शी रिलेटेड असणारा सगळ्यात मोठा उपाय म्हणजे खाण्यात बदल करणे. जसं की अयोग्य खाल्ल्यामुळे acidity होते, तसंच योग्य खाल्ल्याने देखील acidity कंट्रोलमध्ये येते. म्हणजेच या खाण्यामुळे देखील आपण आपले acidity चं प्रमाण कमी करणं किंवा जास्त होणं हे निश्चित करू शकतो. तर खाण्यात आता काय बदल केले पाहिजेत?
कुठल्या चुका आपण टाळल्या पाहिजेत हे आधी आपण बघूया. सगळ्यात पहिला अन्नपदार्थ जो acidity ला कारक ठरतो तो म्हणजे खूप तिखट, तर्रीदार, मसालेदार, तिखट मिरचीचा ठेचा, लाल मिरचीचा ठेचा, हिरवी मिरची खाणं हे acidity चं मुख्य कारण आहे. अगदी साधे पोहे जरी केले तर काही लोक खूप जास्त मिरची टाकून खातात, तर हे अत्यंत चुकीचं आहे. तर्रीदार, मसालेदार, तेलकट भाज्या खाणं पूर्णपणे acidity वाल्यांनी बंद केलं पाहिजे. आता दुसरं म्हणजे चरबीयुक्त पदार्थ. जी लोकं खूप चरबीयुक्त फॅटी फूड्स खातात, जसं की फ्रेंच फ्राईज, तळलेलं पापड, प्रत्येक जेवणामध्ये ज्यांना तळण लागतं किंवा खूप नॉनव्हेज, चिकन, मटन हे खूप जास्त प्रमाणात खातात, त्यांना देखील acidity ला सामोरं जावं लागतं. म्हणूनच acidity होऊ नये म्हणून तेलकट, तळलेलं, खूप जास्त स्पायसी, खूप मीठ वगैरे टाकलेलं, मसाला टाकलेले हे अन्नपदार्थ तुम्ही ताबडतोब बंद करा. तसंच खूप फॅटी म्हणजे खूप मलईयुक्त, घट्ट, जाडसर दूध पिणं याने देखील आपल्याला acidity होऊ शकते. तर आता ही acidity अशा पदार्थांमुळे म्हणजे तिखट, स्पायसी, खारट, मसालेदार, काळ्या मसाल्याच्या पदार्थांमुळे का होते हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या फूड पाईपला म्हणजे इसोफेजियल लायनिंगला आणि आपल्या पोटाला तसेच इंटेस्टाईनला देखील एक पातळ पडदा असतो आणि हा पडदा अशा पद्धतीचं तिखट, खारट गोष्टी खूप खाल्ल्यामुळे हा इरिटेट होतो, सेन्सिटिव्ह होतो आणि सेन्सिटिव्ह झाल्यामुळे अगदी वॉल्व देखील सेन्सिटिव्ह होते आणि तिचं कार्य बिघडतं. म्हणून असं तळलेलं, तिखट, मसालेदार, खूप फॅटी, तर्रीदार पदार्थ खाणं हे acidity ला कारक आहे. त्याचप्रमाणे नॉनव्हेज किंवा फॅटी फूड जर तुम्ही खाल्लं तर काय होईल, नॉनव्हेज पचायला खूप वेळ लागतो, म्हणजे अगदी 24 ते 48 तासांचा देखील कालावधी लागू शकतो. आणि मग हे अन्नपदार्थ, फॅटी फूड्स, नॉनव्हेज हे आतमध्ये सडण्याची प्रक्रिया देखील तितक्याच वेगाने होते आणि मग हे टाकाऊ पदार्थ व्यवस्थित न पचल्यामुळे त्याचं विषद्रव्य स्वरूपात रूपांतरण होतं आणि मग ते फूड पाईपमध्ये येऊ शकतं आणि त्याची देखील आपल्याला acidity होऊ शकते. तसंही तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, जेव्हा तुम्ही खूप फॅटी, तळलेलं, अगदी पुरणाचं जेवण जेव्हा करता तेव्हा खूप भजी वगैरे खाता, वडापाव वगैरे असल्या काही गोष्टी जर तुम्ही खाल्ल्या ना, तुम्हाला असं वाटतं की तुमचं पोट अगदी गच्च, खूप फुल भरलेलं आहे, पाव वगैरे तुम्ही खाल्ले तर या वेळेला होतं काय, याच्यामुळे पोट गच्च झाल्यामुळे देखील या वॉल्वला प्रेशर येतं आणि मग पर्यायाने acidity होते. म्हणून acidity कमी करायची असेल तर अयोग्य आहार टाळणं हा जीवनशैलीतला बदल सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वारंवार चहा पिणं, चहाला पर्याय म्हणून वारंवार कॉफी पिणं. आता बरीच लोकं काय करतात, ऑफिसमध्ये असतील तर खूप कामाचा लोड आला तरी चहा पितात, तरी कॉफी पितात. काही गृहिणी घरी आहेत, मग बोर झालं तर मस्त सोफ्यावर बसून कॉफी पितात, TV बघतात आणि अशामुळे वारंवार चहा कॉफी प्यायल्यामुळे acidity चं प्रमाण वाढतं, कारण चहा आणि कॉफीमध्ये जे टॅनिन आणि कॅफिन आहे हे acidity साठी खूप कारक आहे, acidity ला प्रमोट करतं आणि यासाठी acidity होऊ नये म्हणून चहा कॉफी वारंवार पिणं टाळावं, पूर्णपणे बंद करावं. तर चहा सोडायची एक योग्य पद्धत हा सुंदर व्हिडिओ चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. आता पुढचा अन्न घटक म्हणजे आल्या लसणाची पेस्ट. काहींना आल्या लसणाच्या पेस्टचा खूप जास्त वापर केल्यामुळे देखील acidity होते किंवा कच्चा कांदा खाल्ल्यामुळे देखील acidity होते. पुढचा पदार्थ म्हणजे शीतपेय. शीतपेय ही जास्त कार्बोनेटेड असल्यामुळे, कार्बोनेटेड कोल्ड्रिंक्स पिल्यामुळे लगेचच ढेकरा येण्याचा त्रास होतो. तर हा त्रास कमी करण्यासाठी शीतपेय पिणं पूर्णपणे टाळावं. तसेच काही जणांना टोमॅटो आणि आंबट फळे खाल्ल्याने देखील acidity होते, म्हणून acidity जर तुम्हाला होत असेल तर आंबट फळं काही दिवस खाणं बंद करा. सिट्रस फूड, लिंबू, मोसंबी, ऑरेंजेस हे थोडे दिवस बंद करा. बोरांच्या सीझनमध्ये बोरं जी आंबट बोरं असतात ती खाऊ नका. काहींना खूप जास्त प्रमाणात ड्रायफ्रूट्स खाल्ल्यामुळे देखील acidity होऊ शकते, तर ड्रायफ्रूटसुद्धा थोडे दिवस तुम्ही बंद करू शकता, कारण ही आंबट फळं आपल्या पोटाच्या आतल्या लायनिंगला थोडंसं इरिटेट करू शकतात. या पदार्थांमुळे आपली acidity वाढते. पण आता आपण असे अन्न घटक बघू ज्याच्यामुळे आपल्याला acidity कंट्रोलमध्ये ठेवता येऊ शकते. मसाल्यांमुळे acidity वाढते, परंतु मसाल्यामध्ये असेही काही पदार्थ आहेत, असेही काही मसाले आहेत ज्याच्यामुळे acidity कमी होऊ शकते. तर सगळ्यात पहिलं त्याच्यामधलं आहे ते म्हणजे बडीशोप. बडीशोपची पावडर जर तुम्ही जेवणानंतर थोडीशी खाल्ली आणि वरून पाणी प्यायलात तर याच्यामुळे बडीशोप तुमच्या दातामध्ये अडकून तुमचे दात किडण्याची तुम्हाला एक भीती राहणार नाही. बडीशोपची पावडर तुम्ही पाण्याबरोबर घ्यायल्यामुळे तुमची acidity कमी व्हायला मदत होईल. त्याचप्रमाणे जिऱ्याचं पाणी देखील एक छान उपाय आहे, किंवा शहा जिरं तुम्ही नुसतं चघळलं तरी तुमची acidity कमी होऊ शकते. बडीशोप खाताना तुम्ही त्याच्यामध्ये ओवा, वेलची थोडंसं टाकू शकता, ओव्यामुळे देखील acidity कंट्रोलमध्ये येऊ शकते. तसेच अजून जर तुम्ही बघितलं तर आलं थोडंसं सेंधव मिठाबरोबर तुम्ही चघळलं तरी देखील acidity कंट्रोलमध्ये येते. आलं भरपूर प्रमाणात लसणाबरोबर आल्या लसणाची पेस्ट जर तुम्ही घेतली तर याचा त्रास होऊ शकतो, पण थोडंसं आलं तुम्ही सेंधव मिठाबरोबर चघळलं तर याच्यामुळे acidity वर छान तुम्हाला रामबाण उपाय म्हणून हे acidity वर कार्य करू शकतं. acidity तुमची नियंत्रणात येऊ शकते. आलं चांगलं टेचून आल्याचा ज्यूस तुम्ही पाण्यात मिक्स करून हे पाणी देखील तुम्ही पिऊ शकता, याच्यामुळे देखील acidity लगेच कमी होण्यास मदत होईल. चिंच हे आंबट आहे त्यामुळे acidity वाढू शकते, परंतु कोकम जर तुम्ही घेतलं, कोकम सरबत वरणामध्ये वगैरे कोकमचा तुम्ही वापर केला, भाज्यांमध्ये कोकम वापरलं तरी देखील acidity कमी होऊ शकते. कोकमामध्ये पित्त शमन करण्याचा एक छान गुणधर्म आहे, तो तुम्हाला इथे मदत करू शकतो. विविध प्रकारची कोकम सरबतं मिळतात, तर याच्यामधली विदाऊट शुगर, नो शुगर कोकम आगळ तुम्ही घेतलं आणि ते पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही एक ग्लासभर पाणी प्यायलात तरी देखील acidity कमी तुमची होऊ शकते. तसेच ज्येष्ठमधाची काडी चघळल्याने देखील acidity कमी होते. तसेच काही जणांना सकाळी सकाळी खूप जास्त acidity ला फेस करावं लागतं, तर अशा लोकांनी सकाळी उठल्या उठल्या जर केळी खाल्ली तरी देखील त्यांची acidity कमी होऊ शकते.
च्युईंगम चघळल्याने देखील acidity कमी होऊ शकते, कारण चघळल्यामुळे लाळ जास्त प्रमाणात निर्माण होते. लाळ ही गुणधर्माने अल्कलाईन असते, त्यामुळे हे ॲसिड निवळण्यास मदत होते. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Knowledge Basket Indiaला सबस्क्राईब करा. Thank you.